नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. नुकतीच मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे अखेर मराठा आंदोलक जरांगे पाटील यांच्या प्रयत्नांना मोठं यश आलं असून राज्य सरकारकडून जरांगे यांच्या सर्व मागण्या मान्य करण्यात आल्या आहेत. त्यामुळे संपूर्ण स्तरातून जरांगे यांच्यावरती शुभेच्छांचा वर्षाव होत आहे, तर मराठा समाजाकडून जल्लोष व्यक्त करण्यात येत आहे. हे सर्व सुरू असताना यामध्येच आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठी घोषणा केली असून राज्यातील मराठा समाजांना आता ओबीसीचे सगळे अधिकार मिळणार असल्याचा खुद्द मुख्यमंत्री शिंदे यांनी म्हटलं आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून संपूर्ण ओबीसी समाजाचे नेते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. दरम्यान या संदर्भात बोलत असताना मंत्री छगन भुजबळ यांनी देखील सरकारला घरचा आहेर देत आम्ही या सरकारच्या निर्णयाच्या विरोधात कोर्टात जाणार असल्याचं म्हटलं आहे. एवढंच नाही तर सरकारने हा घेतलेला निर्णय ओबीसीवरील अन्याय आहे असं देखील छगन भुजबळ यांनी म्हटलं आहे. तर दुसरीकडे या संदर्भात बोलत असताना मुख्यमंत्री शिंदे यांनी जो आरक्षणाचा लाभ ओबीसी बांधवांना होतो तोच लाभ आता मराठा बांधवांना होणार असल्याचं जाहीर करत मी दिलेला शब्द पाळला, एवढंच नाही तर आमचं सरकार देणारा आहे घेणारा नाही असं म्हणत मुख्यमंत्री शिंदे यांनी जरांगे पाटील यांचे देखील आभार मानले आहेत. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.